असतं वाटतं ते.
काय करते?
मी होय चिकनची भाजी बनवते.
हां,
चिकन चिकन झालं नाही का आता?
तू नाही.
कोण दीदी म्हणते ग.
आणि चिकनमध्ये काय काय टाकायचं?
चिकन मध्ये कांदा टाकायचा पहिल्यांदा आणि नंतर टमाट टाकायचं, तेल टाकाय.
हां हां. अगं ती तर शिजाय घातलंयच आता आपण ह्याच्यात.
हम्म नंतर का नंतर अद्रक, खोबरं आणि कांदा, टमाटर तेव्हा पण हा भाजून घ्यायचं, लसूण.
पण आज हं, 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 हं. काय म्हणते का नाणीच्या कडला बसून?
काय
चूल पेटवायचं म्हणते आधी.
ती चूल
हम्म.
तिला लहानपणी येत नव्हतं ग म्हणा, चूलच बघितली नव्हती तिने.
हं, हं, हं.
मग दूर लागतो म्हणते का नाही आपण, तर ती काय म्हणाली, मम्मी चूल लागते बंद कर.
एवढं लसूण फोडून दे मला, सोलाय.
बघ कसली झाली तू आगाव, तर लसूण बी फुटत नाही. असं असतंय बघ तुझं.
मग तिला सिलेंडर उचललं नाही.
मग ती काय म्हणत होती, मम्मी मला चूल लागते, दूर स्टोव माहीतच नव्हती की त्यांना.
हं, हं,
हम्म.
तिकडं आल्यावर आळंदीला तर त्या स्टोला किती बघत होती ही दोघ जण.
लय बघत होती. आणि म्हणते काय अं, मी शेडशिंगला होते तेव्हा मेले आणि लगेच जिते झाले.
हं.
आता कशाने इकडे ये ग, कशाने जिते झाले सांग.
कशानं?
इकडे
इकडे इकडे लवकर पळत ये.
देवानी.
इकडे ये.
इकडे येऊन सांग मला, तिकडून ऐकायत ना.
पाऊस कसा पडतो विचार की तिला.
थांब, तिलाच आपण बोलू. बघ आता कशी सांगते तिला, सांग विचारच फक्त.
विचार तिला. इकडून ये, इकडून इकडून ये सरपणाकडं.
काय झालं तुला, काय झालं दिदे?
अगं मरून गेली लगेच चिठ्ठी झाली.
पडले असते का ना?
मरून गेली ती जिथे झाली कशाने?
हम्म. देवाने केलं.
कोणच्या देवाने?
म्हणजे
वरच्या
कोणच्या वरच्या? वर कुठं देव? वरच्या घरच्या?
नाही, आभाळात.
हां,
आबाळात देव आहे काय?
आबाळात देव असतं तुला कोण सांग?
तुला कोणी सांगितलं?
गेलती तवा शिशिंगला
कवा गेलती? कुठं गेलती तू?
वर आभाळात.
आबाळात गेलती?
हा.
कधी म्हणा
शेडशिंगला तू आबाळात गेलती?
ह्या इथं ये बरं तू, इथं जरा ह्या दगडावर बस.
ती म्हणते मम्मी कामाला गेली ते तेव्हा मी आभाळात गेली.
त्या दगडावर. आणि तू आबाळात कवा गेली?
आ?
आबाळात कवा गेली?
शिशिंगला.
खाली बस, खाली.
आणि मी कुठे गेलते?
कधी गेली?
वाकडं तिकडं तोंड करायचं नाही.
पडशील नीट बस की, पडशील तसं. हां तसं तसं नाही बसायचं, असं असं नको, मला बी कळत नाही नीट. मग तू कधी गेलती मला कसं माहिती नाही?
अगं तू कामाला गेलती तवा.
मी कामाला गेलता तू आबाळात गेलती?
हा हा.
बर, कशाने गेलती आबाळात?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टरने?
हा.
मग कुणी आणलं होतं हेलिकॉप्टर?
खाली आता हेलिकॉप्टरला बोलावून गेली.
खाली होत
हा.
मोठ्यानं सांग बरं का, मला एक तर ऐका येत नाही. कुठं होतं हेलिकॉप्टर?
तिथं वर आभाळात बोलवलं त्याला.
तो बोलवलं ना, आता मी बोलव, मला जायचं या.
हा.
हेलिकॉप्टर आबाळात गेली वय. आणि तिथलं देव बघून आली का?
हा.
काय म्हणलं देव?
जाऊ दे, ते गणपती कसं दिसत होता?
चांगलं.
चांगला
इकडे ये जरा मोठ्यानं सांग बुंग्या. इथं ही चुलीनं माझा मोबाईल फुटून जाईन.
मोठ्याने बोल जरा ते रेल्वे ना.
मोठ्यानं सांग.
हा
असं मी किती मोठ्यानं वराडती वराडते का नाही तसं तू बी.
तिथं बस की मग.
हा हा, गणपती बाप्पा भेटलं का तुला?
हा.
हा, काय म्हणत होतं?
काय नाही.
बरे आहे का असं तसं विचारलं नाही काय?
नाही.
नाही
नाही.
तो विचारलं का नाही त्यांना?
विचारलं की.
काय म्हणलं मग?
जेवलं.
जेव जेवणच विचारलं होतं का गेल्या गेल्या?
जेवलं?
हा.
जेवायचंच लय मा पडलेलं असतंय का? वर गेलं तरी जेवायचंच आहे का?
आणि टिंबीवरला मसुबा दिसला का?
हा.
ती कुठं दिसला?
ती
निर्वी.
ते रेल्वे
मस्त रेल्वेत
मसुबा रेल्वेतच दिसला बाय डायरेक्ट.
कसली करत आहे ते बाबा.
आणि तिला पाऊस कसा पडतो?
मस्त रेल्वेत काय करत होता? ए
आता तू तर हेलिकॉप्टरनं गेलती, मसोबा रेल्वेत कसा काय दिसला?
वर पण होती.
हा.
नीट सांग.
वरनं बघितलं.
हत्ती वर पण निर्वी ग.
वर रेल्वे होती इथं आहे माझ्याकडे, ये बरं.
इकडे ये जरा सोनीपाशी येऊन बस.
तुला तिथं लयच वळवळ व्हायला लागलंय.
तिला त्याच्यावर बसवायला की.
मुंगळं होय, मुंगळं चावलं काय?
सरनाने बाजूला तिथनं.
एवढं वळवळ का करायला लागली तू मला सांग? एवढं असं वळा वळा का करायला लागली?
तिथं तिथं सोनीपाशी बस, लाल झाकणापाशी.
हा हा बस इथं
मग मला तीनदा मुंगळा चावला असता.
बघ, तिला चावला असता मुंगळा.
होय, ते पाऊस कसा पडतो
पण तू तू ह्याने गेलती ना आता?
देव आंघोळ करतो मग करतोय.
देव आंघोळ करतोय मग देव काय आता आठ महिने काय पारुसा असतो काय देव?
हा मग मग हा हे बघून आली.
पारुसा तू बघून आली?
म्हणून तर पहिल्या पावसात आंघोळ.
अगं ताई काय स्वर्गवासी रिटर्न आहे काय?
का पाणी नाही काय वर?
अगं मी बघून आले देवाला सगळ्याच हे बघून आले
सगळं बघून आली मी.
सगळं.
पाणी नाही काय वर
वर पाणी नाही का?
हो की.
आबाळात?
आणि मग ती का आंघोळ करत नाही ती?
पाणी जात आहे.
त्यांच्यात बी पाणी येत जात का?
का लाईट नसते का देवाच्या घरी?
जाती
लाईट होय
आणि मसोबा मग दिसला का आपला इथल्या मसोबा?
टेंबीवरला.
ती कुठं दिसला?
आम्हाला
आबाळात होता काय? आता तर रेल्वे तर आबाळात कसं काय पोचला कधी?
म्हणजे आता तो लिरवीत गेलता गावाला.
आबाळात ना?
हं लिरवीत गेलता गावाला.
कोणच्या गावाला गेलता
आणि गणपती बाप्पाचं काय सांगितलं नाही सर?
तो? का आबाळात ना रेल्वेत गेलता <laughs> मसोबा कुठं तर फिरायला.
गणपती बाप्पाचे पोरं ही बरे आहेत का सगळे?
हा.
काय म्हणले तुला
त्यात मध्ये होती.
घरात?
हं.
तुला बोल ना घरात का?
वेळ ना.
हम्म.
आतमध्ये होती घरात. आणि गणपतीची बायको बघितली असेल की का?
नाही.
ती कुठं होती?
घरातच.
घरातच होती. मग तू बाहेरच्या बाहेरच आली का?
हम्म.
गणपती बाप्पा
तुला घरात बोलवलं नाही का जेवाय बिवाय?
लय हाय देव.
लय आहे देव, लय आहे का?
हा. जेवाय पण बोलवत नाही.
आणि आपण कसं बो बोलवतो आहे का नाही का?
हा.
निवद ही बनवून जातो का नाही देवाला घेऊन, आणि ती तुला जेवाय बोलवत नाही, काय करायचं सांग?
हम्म. हा. हम्म.
अजून कोण कोण दिसलं?
अजून कोण कोण दिसलं तुला?
तू बघितलं नाही काय?
आबाळातली माणसं.
अयो,
आबळ
मेलेली माणसं.
आबाळातली
मग आभाळात मेलेली माणसंच आहे की.
मेले नसतात.
मग
हां, जिती जिती माणसं होती का?
जित्ती.
मग माणसं काय करत होती वर?
देव.
आमची ज्वारी उगवली.
हो, एक माणूस मेला का नाही वर जात, मग देव
मग खाली येत.
नाही, देव जित्त करत, मग ते जित्ती होत.
हं?
हा, म्हणजे हिची स्टोरी सांगते मी.
म्हणजे तू मेलेली जिती झाली म्हणून.
हा.
आणि तू कशाने मेलती?
चाकू घेतला आणि हात कापला.
तो कधी हात कापला?
तू कामाला येईल तेव्हा
आणि मग तुला दवाखान्यात कोणी नेलं?
कोणी नाही देवाने.
ती मेली, मग देवाने परत नीट नाही.
आणि मग मी माघारी, मी कामावरून माघारी येऊस तर तू आली का परत खाली?
हेलिकॉप्टरने.
हेलिकॉप्टरच.
मग तुझ्या हाताला मला इथं असं कापलेलं ही जखम दिसली नाही की?
नीट केलं,
देवाने
कोणी कोणी टाचणं लावलं?
टाचण्या लावलेल्या देवाने.
पण देवान टाचण्या लावलेल्या का?
हा, वर वर ही पण असतंय दवाखाना, दुकान.
मग दुकानातलं काय घेऊन खाल्लं का नाही तो?
खायला की कुरकुरे, कॅडबरी.
काय
कॅडबरी कुरकुर खाल्लं का दुकानात? आणि मग ते टाचण्या बी मला तर माघारी आल्यावर दिसल्या नाही ते की.
पडल्या हेलिकॉप्टर मध्ये.
पडल्या हेलिकॉप्टर मध्ये. मग ही चिकटपट्टी लावली, मग झालं बरं.
लय हुशार आहे बाबा.
चिकटवटी लावताय, टाचण्या लावताय, काय काय करायला लागलंय लेकरू बाय. माझं स्वर्गवासी रिटर्न आता पाय धु, आता पूजा कर
कोणाची, तुझी का भुंगीची?
माय बुंगीची.
बघा आता भुंगीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. असंच कॉमेडी कॉमेडी छान छान व्हिडिओ बघायला भेटतील आहे का नाही? सपोर्ट करा.
हम्म.
आता पुन्हा कुठं जाणार आहे तू पुन्हा?
नर
नरकात.
नरकात.
तर किती लाजायला लागल्या
आता स्वर्गात ना आले, आता नरकात जायचे या.
नरकात काय? बरं नरकातल्या आल्या स्टोरी सांगा आम्हाला.
नरकातलं काय? रावण लईच का बघ.
आता स्वर्गातलं सांगितलं, आता पुढच्या पुढच्या व्हिडिओ मध्ये नरकातली स्टोरी ऐका आणि जरा वाट बघा आता नरकातल्या स्टोरीची ऐकायची.
नरक.
ते काय म्हणले मला, अनिकेत दादाला आल्यावर नावच सांगते तर मी चहात मीठ टाकून दिलंय मला.
त्यांनी नेलं चहा प्यायला बनवलाय म्हणून.
मी म्हणलं कसला झालाय, काय म्हणले ग ती कावे, चांगला नाही झाला.
म्हणती होय हो आंटी, ह्यात काय मीठ बीट टाकलंय काय तुम्ही? आणि मला म्हणती मम्मी, म्हणलं काय चहा प्यायला ये म्हणलं माय. <laughs> म्हणलं बाया.
किती हसली.